महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या वतीनं येवला शहरातून विराट राज्यव्यापी मोर्चा काढण्यात आला. शरद लोकरे यांच्या मार्गदर्शनात निघालेला हा महामोर्चा महात्मा फुले नाट्यगृह ते राष्ट्रवादी कार्यालयापासून विंचूर चौफुलीवर थेट 4 किलोमीटर अंतरापर्यंत निघाला. तहसील कार्यालयावर हा विराट महामोर्चा आल्यानंतर महिलांनी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी राज्यव्यापी विराट महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन घोषणा देत टाळ्या आणि वाट्या वाजवत मोठ्या प्रमाणात विरोध केलाय. राज्यव्यापी महामोर्चा तहसील कार्यालयाच्या आवारात बराच वेळ थांबल्यानंतर तहसीलदार आबा महाजन यांनी या मोर्चाची तात्काळ दखल घेऊन निवेदनाचा स्वीकार केला. तसेच त्यांनी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना तसेच मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवतो असं देखील तहसीलदार महाजन यांनी उपस्थित मोर्चेकरी महिलांना सांगितलं. या निवेदनावरील संघटनेच्या मागण्या पुढीलप्रमाणे: केंद्र सरकारचा किमान वेतन कायद्याप्रमाणे 1500 रुपये मिळाले पाहिजे, 20 लाखांचे विमा संरक्षण मिळाले पाहिजे, इतर केडरप्रमाणे युनिफॉर्म लागू झाला पाहिजे, तसेच शासनाच्या नियमाप्रमाणे शासकीय सेवेत सामावून घेतलं पाहिजे. कार्यरत असणाऱ्या कोणत्याही स्वयंपाकी महिला व मदतनीस यांना विनाकारण कामावरून काढून टाकू नये. यानुसार तहसीलदार यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला पुरुष उपस्थित होते. तर या विराट महामोर्चासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठ्या प्रकारे संरक्षण देऊन सहकार्य केलं. येवला शहरातून विराट राज्यव्यापी महामोर्चा काढण्यात आला. यावेळी महिलांनी वाट्या आणि थाळ्या वाजवत केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला.
मागण्या ह्या तातडीनं मान्य केल्या नाही. आम्ही गेल्या गेल्या महिन्यामध्ये जे खासदारकीचे इलेक्शन झाले होते आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला होता मतदानावरती. म्हणून आज राज्य शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो की जर शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय या राज्य शासनानं दिला नाही तर येणाऱ्या आमदारकीवरती आम्ही शालेय पोषण आहाराचे सर्व महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी हे मतदानावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.
शालेय पोषण आहार आम्ही 2003 पासून करतो, पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्याला सांगितलं. आमच्याकडं शिंदे सरकार आले त्यांना पण नियोजन दिलं, तुम्हाला सांगते पंकज आले त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो, पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारने, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाले. अहो आम्ही 600 रुपयापासून केलो, आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपरीतली निघाली. अरे सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाळ सोडून येतो माहितीये का. आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते तुम्हाला काय परवडतं, काय मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही मरून चालले तरी तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे आणि आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जीव भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या जिथं जिथं आंदोलन होते तिथं तिथं आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती. 15,000 आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे. आम्ही असं आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पण आमच्या अंग आम्ही अंगठे बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा आणि तुम्हाला 15,000 रुपये, तुम्हाला 2,500 रुपये ते मानधन, तुम्हाला हे मिळणार नाही, हे पगार मिळणार नाही, हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही. पण कशी नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आम्ही जी काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून बाया भांडे घासायला जातात तर हजार हजार दोन दोन हजार रुपये महिना आणतात आणि आम्ही काय करतो 1500 रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं आम्ही सगळे.
झालेला आज हा मोर्चा शालेय स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या समस्यांसाठी आज निघालेला होता. आपण अतिशय शांततापूर्ण वातावरणामध्ये हा मोर्चा तहसील ऑफिसला आणलेला आहे. यामधील सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या यापूर्वी देखील शरद लोहकरे पाटील यांच्याशी माझी या संदर्भात चर्चा झाली होती. त्यांनी देखील ज्यावेळेस हा मोर्चा आणणार होते त्याचं नियोजन कसं असेल त्या संदर्भात मी त्यांच्याशी सविस्तर बोललो होतो. त्यानुसार त्यांनी आज हा मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. आता हे निवेदन मी आजच माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि महाराष्ट्र शासनाला पाठवेल आणि त्याची प्रत तुमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना देखील पाठवेल. धन्यवाद.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.